मध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. आज घरनिकीच्या राजाने पुन्हा एकदा गुलाल घेतला आणि आज घरनिकीचा राजा आणि रायफल 8181 सुंदर अशी जोडी पळून आज फायनलचा गुलालाचा मानकरी ठरले. बाबा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, कशा रीतीने नियोजन करण्यात आलेलं? बरेच दिवसानंतर ही जोडी पळाली.
नियोजन 10-15 दिवसापूर्वी झालेलं होते, त्यामुळे आज ती गाडी पळाली आपले.
हा. बर, बरेच दिवसाची इच्छा पूर्ण झाली म्हणावं लागेल या ही जोडी पळायची.
1.5 वर्षापूर्वी पळाली होती जोडी, 1.5 वर्षानंतर आज एका दोट्यात आली.
बर, ज्या ज्यावेळेस फॅनची इच्छा असते ते नाराज कधीच करत नाही राजा.
नाही, ते होतच की, ते आपोआपच होऊन जात. काय जिथं मानाचं असेल तिथं हायच, आपण गुलाल मिळाला आपल्याला समाधान आहे ना.
आणि विशेष म्हणजे बाबा मी पाहिलं की जिथं जिथं मोठं मैदान असते, लक्ष असते ज्यावेळेस प्रेक्षकांचं, त्यावेळेस तो गुलाल कायम घेतो.
त्याचा सर्वांचा आशीर्वाद आहे, देवाचा आशीर्वाद, त्यामुळे ते ऑटोमॅटिक होऊन जात ते, त्यामुळे गुलाल आपल्याला मिळतोच.
हा. बर बर, तीन पायावर पळतोय राजा,
ते आता काय सारांना माहिती आहे दोन
पण जिद्दी पोटी तुमच्यासाठी पळतो, काकींसाठी पळतो, चाहत्यांसाठी पळतो, त्याविषयी काय सांगाल?
तसं चाहत्यांसाठीच म्हणावं लागेल.
हा,
चाहते भरपूर आहे, ते चाहत्यासाठीच पळतोय तो.
काकींसाठी पण पळतो की. हा
आता ती बघा, ते आता मालक मालकी नाही ते त्यांच्यासाठी तो म्हणजे असा राहणारच की, पण ज्यादा चाहत्यांचे आशीर्वाद आहे त्याला.
हा, बर. आणि एक मी ज्यावेळेस काकींची मी मुलाखत घेतली नाही अजून, पण जेव्हा जेव्हा काकींना पाहतो, काकी ज्यावेळेस राजाला खायला वगैरे घालतात, हे काकींच्या डोळ्यामध्ये दिसतं की राजानं कुठेतरी काही ना काहीतरी करून दाखव आणि 100% तो करून दाखवतो.
करून दाखवते.
हा
त्या काय नाही, त्या तसं कसं आहे, चाहत्यांचा भरपूर आशीर्वाद असल्यामुळे तो गुलालात राहिला का आम्हाला समाधान वाटतं. आम्ही काय नाही फायनल जिंकल्या का आम्हाला वाटतं, त्यामुळे आम्ही काय नाराज होत नाही, काय नाही.
हा,
गुलाल मिळाला संपला विषय.
बर. गुलाल काय सर्व काय.
हा, बाकी कशासाठी आपण खेळतोय? गुलालासाठीच खेळतोय नाही, त्याच्यात काय एवढी प्रॉपर्टी मिळते?
हा हा,
काहीच नाही ना. त्यासाठी गुलाल मिळाला का संपला विषय आपला.
बर. 950 गाड्यांमध्ये राहणं सोपं नव्हे फायनलचा गुलाल घेणं.
बरोबर आहे की, सोपं नाहीच की.
हा हा
बैलांची जिद्द चिकाटी, दोन्ही बैल चांगले आहे, ते चांगली पळते ती.
हा,
कारण पहिली गाडी कधी मेलेली नव्हती गाडी, मला वाटतं एकदाच मेली होती गाडी शेमीला, नंतर जेव्हा जेव्हा दोट्यात आली ती तेव्हा तेव्हा याने करून दाखवलं.
बर. हा हा, बरोबर. आणि रायफल विषयी काय सांगाल?
रायफल पहिलाच चांगला आहे, त्यामुळे काय दोट्यात दोघं आली का पळते ती चांगली गाडी, चांगली पळते.
हा, बर.
भले मार खाऊ द्या मी म्हणतो, पण गाडी चांगली पळते.
आज किती नंबर केला?
पाचवा
5वा नंबर केला. बर. सेमीला कशा पद्धतीने स्पीड लागलं, गटाला कसं लागलं?
चांगली गॅसवर गाडी, गॅस न पळाली गाडी ना, दोन्ही फेर चांगली पळाली गाडी, फायनलला बी चांगली पळाली गाडी.
बर.
आता शेवटी कसं आहे, कोण कोण नंबर घेणार, कोण मागं राहणार, ही हारजीत राहतीच.
बर बाबा, नियोजन कसं करताय आता सध्या राजाचं काय?
नियोजन असते आपले पोरं फिर समजे, पुन्हा आटपाडीची पोरं असते ती, खर्डीची पोरं आहे ती, समजे मिळून आम्ही बसतो आपलं.
हा.
समध्याने फोन करायचं, बाबा जे अमका करूया तमका करूया, मग त्यातनं नियोजन होऊन जातं.
बर.
मग एक सिलेक्ट बैल करायचा आपला समध्याच्या मते बरं का.
बरोबर. हा.
आम्ही एकटंच आहे असं नाही, सर्वांनी पसंत पडेल ती नियोजन करते.
हा. बर. आता 9 तारखेला मोठं मैदान आहे फॉर्च्युनरचं, कसं नियोजन असणार आहे?
बघूया, अजून चाललंय नियोजन, अजून काय नाही झालं नियोजन, करायचं चालू आहे नियोजन.
हा. बर.
झालं नियोजन चांगलं तर पाळणार, नाही तर मग शक्यता कमीच आहे तिथं.
हा.
चांगलं झालं तरच पाळणार.
बर. प्रेक्षकांची इच्छा राहील भागातलं मैदान आहे.
बरोबर आहे, पण प्रेक्षक पुन्हा लय नाराज होते ते ना.
हा.
मग गाडीमध्ये जर पडली बिडली तर नाराज होते ती. त्यासाठी आम्ही म्हणतो चांगलं नियोजन झालं तर पळायचं, नाही तर जरा म्हणजे अंधार गुचक्यातच आहे आम्ही थोडक्यात.
हा. बर बर. चालेल, शुभेच्छा राहतील तुम्हाला. आणि आता कसे गॅप किती दिवसानंतर देताय वगैरे कसं काय आता?
5-6 दिवसाचा असतोच गॅप.
5-6 दिवस गॅप देताय.
हा, आता मला वाटतं 24 ला पळाला, त्याच्यावर आज 30 लाच पळालाय बैल, असं आहे आपलं.
बर बर बर.
आता नियोजन झालं तर फाडात बैल दिसेल तुम्हाला 9लाच,
बर. आता झालं नाही अजिबात.
त्याच्या आधीमध्ये नाही पळणार बैल. ना नियोजन होईना तर 4-5 ला पळेल बैल,
बर.
असं आहे ना.
काय ज्यावेळेस गुलाल घेतो राजा त्यावेळेस काय प्रेक्षकांच्या काय प्रतिक्रिया असतात?
चांगले म्हणते ते ना. आता बघा, प्रत्येकाला आनंद असतो, पोरं वरडते ती, नाचते ती, बाबा झाला गुलाल, समाधान आहे ते.
हा.
बरीच पोरं बाहेरगावची आली होती, वरडत होती, नाचत होती.
बर बर. समाधान मिळतं का बाबा त्यावेळेस?
आम्हाला समाधान असते, कारण सर्वांना समाधानाच्यातच आम्ही मिसळून असतो.
हा. 100%.
हा, आम्ही असं वेगळं समाधान मानत नाही.
बर.
समधी एकत्र यावे, समधी बाबा समध्याने समाधानात राहावं एवढंच.
शुभेच्छा तुम्हाला पुढच्या मैदानासाठी आणि वेळ दिल्याबद्दल.
नमस्कार.